1200 मीटरवर हा किल्ला आहे, बघू शकता खालचा परिसर. आता मी आलेलो किल्ल्याच्या वरती, इथून आता वरती आहे. 1200 मीटर म्हणजे लोकांना वाटतं छोटाच आहे, पण एकदा चालून बघा 1200 मीटर किती वाटतं आणि किती नाही. इथं लोक 1-2 किलोमीटर म्हणलं ना तरी पण लोकांचे पाय दुखून जाता. 1-2 किलोमीटर तर लांबच राहिलं. समोर बघा, किल्ल्याचा वरती झेंडा दिसतोय. तर मी चाललेलो आहे वरती, महाराजांचं दर्शन बिर्शन घेऊ. 1200 मीटर म्हणजे लोकांना वाटतं सोपं आहे चालायला, पण चालून बघा. साईडला खाली बघा, खाली. मला सुद्धा दम लागलाय वरती चढता चढता. मी वैयक्तिक वरती आलेलो आहे आता, अजून तो खूप काही वरती जायचं आहे. तर दुसरी गोष्ट अशी की सगळेजण म्हणतात किल्ले फिरायला जाऊ, किल्ले फिरायला जाऊ. जे फिरायला जाता ना त्यांना विचारा, किल्ले फिरायला गेल्यानंतर काय गोष्ट होती. ज्यावेळेस आम्ही फिरतो ना त्यावेळेस आम्हाला काय वाटत नाही, कारण की आम्ही सायकल यात्रा करत असतो ना, त्यामुळं आम्हाला काहीच काहीच वाटत नाही काहीच गोष्टी. आमच्यासाठी खूप काही छोटे छोटे. पण ज्यावेळेस महाराजांचे किल्ले चढताना लोक, त्यांना जाऊन विचारा, जे आता रायडिंग करता, कोणी कोणी पायी पायी चालतं, त्यांना जाऊन विचारा, ज्यांनी ज्यांनी महाराजांचे किल्ले फिरलेले त्यांना. तर मी तर चाललेलो आहे वरती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे गड किल्ले फिरताना त्यांना जाऊन विचारा किती हाल होता आणि काय. आता मी तर 12 ज्योतिर्लिंग चार धाम सायकल यात्रा करतोय. बघा किती खाली आहे, मी किती वरती आलेलो आहे. एवढी एवढीच पट्टी चालायला, पण रस्ता पण काय सांगू आता, खूप काही गोष्टी सहन करावं लागते यात्रेत असल्यामुळे. आणि दुसरी गोष्ट अशी की या रूटला नक्की आले तर कधी या. इथं जायचं आहे मला, इथं वरती बघताय, दिसतंय, इथं वरती जायचं आहे, जवळ तर आलेलो आहे आता मी. माझ्या मागं ना पुढं कोणीच नाही, समोर दराडे बघू शकता बघा. आणि वरती जाण्याचा पण रस्ता बघा कसा आहे. सगळ्यांना काही सगळ्या काही गोष्टी सोप्याच वाटते हो, पण एक वेळेस आमच्यासारख्या सायकलिस्टवाल्यांना सपोर्ट करा. रस्ता बघा तुम्ही कसा आहे वरती जाण्याचा पण. आणि दुसरी गोष्ट अशी, तर मी तर नाही, मी 12 ज्योतिर्लिंग चार धाम सायकल यात्रा करतोय नेपाळ पशुपतीनाथ, पण जे गड किल्ले हिंडता ना त्यांना जाऊन विचारा काय हाल होता. तर माझ्यासारखीचीच हाल अशी होती म्हटल्यानंतर काय.
शकता, दुर्गा माता मंदिर आहे इथे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पण फोटो आहे, श्रीमंत योगी छत्रपती. तर हे असं किल्ला आहे, खूप मोठा किल्ला आहे. बघायला गेलं तर खूप हिंडून यावं लागलं, पण शेवटी वरती आलोच. बघू शकता, बघू शकता. तर मी चाललेलो आहे खाली. खाली येताना काय वाटत नाही, पण वरती येताना ना फार एवढा घाम निघतो ना, तर सांगू शकत नाही. तो समोर रस्ता बघा, तिथं जायचंय मला खाली. बघा यार, किती हाल होत आहे. खाली यायला सुद्धा एवढे हाल होऊ राहिले, काय सांगू आता. ते तिघ जण आहे, हे जे तिघ जण येऊ राहिले, यांना विचारा किती मेहनत लागते वरती येण्यासाठी. फार घाम निघतो माहिती की ते पाण्याची
साइकिल पे.
ते पाण्याची बाटली घेऊन वरती आता अर्धी निम्मी बाटली तर संपून गेली, काय सांगू.
बहुत बहुत मेहनत लगती चढ़ने के लिए.